प्रभासचा Kalki two eight nine eight A D हा चित्रपट कालच रिलीज झालेला आहे. बाहुबलीपासून प्रभास एवढा मोठा सुपरस्टार झालेला आहे की ज्या डायरेक्टरचं बजेट खूप जास्त असतं, म्हणजे चारशे पाचशे कोटी, असे फक्त आणि फक्त प्रभासचीच निवड करत असतात लीड ॲक्टर म्हणून. आणि कल्की मूव्ही सुद्धा अशाच प्रकारचं एक मूव्ही आहे ज्याचं बजेट सहाशे करोड आहे. आणि बाहुबलीपासून प्रभासने बरेच चित्रपट केलेले आहेत, परंतु एकही हिट मूव्ही दिलेला नाही. किंवा ज्या प्रकारे बाहुबलीची तुलना झालेली होती किंवा त्यामध्ये ज्या प्रकारे त्याला क्रेडिट मिळालं होतं, जी ॲक्टिंग केली होती, तशी ॲक्टिंग किंवा तसा प्रतिसाद त्याच्यानंतरच्या कोणत्याच मूव्हीला भेटलेला नाही, हे आपल्याला पण माहीत आहे. त्यानंतर प्रभासने खूप मूव्ही केलेले आहे, जसं की आदिपुरुष वगैरेची पण खूप जास्त चर्चा झालेली होती, परंतु आदिपुरुष सुद्धा म्हणजे बॉक्स ऑफिसवर हे सगळे चित्रपट चांगली कमाई करतात, त्यामध्ये काही डाऊट नाही. परंतु जर ॲक्टिंग वाईज बघितलं किंवा जर प्रभासला सगळे ट्रोलच करतात, फक्त प्रभासच्या नावावरच हे मूव्ही चालतात, परंतु ना स्टोरी चांगली असते ना त्यामध्ये ॲक्टिंग चांगली असते, अशा प्रकारची टीका झालेली आहेत. आदिपुरुषनं पण जवळपास तीनशे करोड कमवले होते. त्यानंतर सालार आला, सालारनं पण चांगली कमाई केलेली आहे आणि सालारची स्टोरी पण चांगली होती. परंतु बाहुबलीनंतर जर कोणता प्रभासच्या स्टारडमला मॅच करणारा मूव्ही असेल तर तो आहे कल्की. यामध्ये खूप जास्त म्हणजे स्टोरी वाईज हा चित्रपट खूप चांगला मानला जात आहे आणि बाहुबली नंतरचा सगळ्यात चांगला जर कोणता प्रभासचा मूव्ही असेल तर तो कल्की असणार आहे. यामध्ये प्रभाससोबतच अमिताभ बच्चन, कमल हसन, दीपिका पदुकोण, दिशा पटनी सारखे पण ॲक्टर आहेत आणि बरेच जण केमिओ पण बरेच आहेत. मूव्ही बघण्याच्या अगोदर मी तुम्हाला नाही सांगणार, बरेच केमिओ आहेत यामध्ये. आणि विशेष म्हणजे हा मूव्ही फक्त प्रभासवरच अवलंबून आहे असं नाही, अमिताभ बच्चनचा पण खूप जास्त रोल आहे, कमल हसनचा रोल छोटा आहे परंतु खूप जास्त इम्पॅक्ट टाकतो ह्या स्टोरीवर. तर सांगायचं म्हणजे हा एक फ्युचरिस्टिक मूव्ही आहे आणि ज्यांना महाभारत माहीत आहे त्यांना हा मूव्ही खूप जास्त समजेल किंवा त्यांना असं प्रत्येक सीन बघून तुम्हाला कनेक्शन लावता येईल की महाभारताशी कोणत्या गोष्टीशी याचा संबंध आहे. तर महाभारताशी खूप जास्त संबंध असलेले सीन आहेत. एक प्रकारे असं म्हणायला पण काही हरकत नाही की महाभारतावरच हा मूव्ही अवलंबून आहे, त्याचा बेस पकडून हा मूव्ही भविष्यामध्ये काय झालेला आहे यावर बनवलेला आहे. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर कल्की हा मूव्ही नक्कीच तुम्ही बघायला पाहिजे. ह्याचे व्हिज्युअल इफेक्ट खूप चांगले आहेत आणि हा मूव्ही थिएटरमध्ये बघण्यासारखा आहे. म्हणजेच हा एक अल ए वेगळ्या प्रकारचा मूव्ही आहे असं धरून चला. जसं की जे आयकॉनिक मूव्ही बनतात, जसं की शोले, बाहुबली, आर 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 यांच्यासारखे जे मूव्ही असतात ना, तशा टाईपचा हा सिनेमा आहे. आपण थिएटरमध्येच जाऊन नक्की बघायला पाहिजे. मूव्ही खूप चांगला आहे, तुम्ही बघायला काहीच हरकत नाही. म्हणजे जर तुम्ही खरंच प्रभासचे फॅन असाल ना तर हा तुम्हाला मूव्ही नक्कीच आवडेल. तर थिएटरमध्ये जाऊन हा मूव्ही नक्कीच बघायला पाहिजे.